नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुण्यात पोलीस अस्तित्वात आहेत का? असतील तर मग त्यांचा धाक राहिलाय का, की फक्त गुंडाराज सुरू आहे, असा प्रश्न पडण्यासारखी एक घटना आता समोर आली. पुण्यातील एका टोळीनं एका तरुणाचं अपहरण करत त्याला जबर मारहाण केली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या या तरुणाचा चक्क फोटो आणि व्हिडिओ काढून इंस्टाग्रामला स्टोरीही ठेवली आणि त्यानंतर हे सगळं गंभीर प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं. त्यामुळे सगळं प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. ही घटना आहे सत्तावीस जानेवारीची. अनसफ हसनेन अशरफ हा तरुण वडगाव शेरीतील गणपती विसर्जन घाटावर बसलेला असताना आरोपी विक्की उर्फ विजय कांबळे आणि तुषार शेठे या दोघांनी त्याला बेदम मारहाण केली. तर त्याचाच साथीदार असलेला शैलेश ससाने यांनी या मारहाणीचा व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून चक्क इंस्टाग्राम स्टोरीवर अपलोड केला. या घटनेमुळे पीडित तरुण व त्याच्या कुटुंबियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर या तरुणाला कुटुंबियांनी नातेवाईकांकडे पाठवलं. मात्र या इंस्टाग्राम स्टोरीमुळे हा सर्व प्रकार उघडकीस आला. हा गुन्हा करणारे सर्व आरोपी हे येरवड्यातील सराईत गुन्हेगार रोहित संखे यांच्या टोळीतील आहेत. आर एस कंपनी असं या टोळीचं नाव आहे. मारहाण झालेला तरुण हा या टोळीच्या विरोधी असलेल्या टोळीतील मुलांबरोबर फिरत होता. त्यामुळेच या आरोपींनी त्याचं अपहरण करून त्याला मारहाण केली. दुश्मन टोळीसोबत का फिरतोस असं म्हणत मारहाण करण्यात आली. त्याचबरोबर मारहाणीचा व्हिडिओ स्टोरीला ठेवून इस शहर की हवा भी हमारे खिलाफ नहीं जाती तो तुम्हारी क्या औकात असं कॅप्शन लिहून पीडित तरुणाला कुत्रा म्हणून संबोधण्यात आलं. हाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.
या प्रकरणी पीडित तरुणाच्या आईने तक्रार दिली असून या तक्रारीवरून आरोपी विकी उर्फ विजय कांबळे, तुषार शेठे आणि शैलेश ससाने या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र तपासातून समोर आलेल्या धक्कादायक माहितीनुसार रोहित संखे हा या आर एस टोळीचा म्होरक्या असून या अगोदर देखील त्यांनी खून करून त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित केले होते. सध्या रोहित संखे हा एका खुनाच्या प्रकरणात येरवडा कारागृहात शिक्षा भोगत असून त्याच्या पश्चात त्याची टोळी ही दहशत माजवण्यासाठी खून करून त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित करत असते. त्यामुळे गुन्हेगारांना पोलिसांचा खरंच धाक उरला नाही का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
काही वर्षांपूर्वीपर्यंत गुन्हे करून आरोपी लपून बसायचे, फरार व्हायचे, मृतदेहाची विल्हेवाट लावायचे. हा गुन्हा आपणच केला हे कळू नये म्हणून अनेकदा शहर सोडून गायब व्हायचे. मात्र भारतात सोशल मीडियाचा वापर वाढल्यामुळं गुन्हे करून त्याविषयी जगाला ओरडून सांगण्याची, शहरभरात आपली दहशत वाढवण्याची नवी प्रथा पडली आहे. त्यामुळे पुणे पोलिसांची सोशल मीडियावर आणि सराईत गुन्हेगारांवर नजर आहे असं अनेकदा पोलिसांनीही सांगून हे गुन्हेगार सुधारण्याचं नाव घेत नाहीयेत. याच आर एस टोळीप्रमाणे पुण्याच्या प्रत्येक गल्लीबोळांमध्ये टोळ्या आणि गँग तयार झाल्या आहेत. या गँगकडून जाणून बुजून कोयते, तलवारी, पिस्तूल हातात घेऊन फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केले जात आहेत. तसेच आता जीवे मारण्याच्या धमक्या सुद्धा ऑनलाईन दिल्या जात आहेत. एवढंच काय तर खून करण्याच्या आधी या टोया बिग शॉट लवकरच, वेट अँड वॉच अशा स्टोऱ्या स्टेटस ठेवत आहेत. त्याचबरोबर असे गुन्हे करणाऱ्यांमध्ये तिशीतल्या गुन्हेगारांची संख्या ही जास्त आहे. त्यामुळे सोशल मीडियावर सुरू असलेल्या या ऑनलाईन गुन्हेगारीवर कायदेतज्ञ ॲडव्होकेट मिलिंद पवार यांनी प्रतिक्रिया दिली. पाहूयात.
याच्यामध्ये असं सांगता येईल की सोशल मीडियाचं प्रमाण तर वाढलंच आहे. आता समजा मिळालेल्या माहितीनुसार एखाद्या गुन्हेगाराने कुठलाही गुन्हा केला आणि त्या गुन्ह्याचं चित्रीकरण करून जर ताटमाने जर तो सोशल मीडियामधून स्प्रेड करत असेल तर निश्चितपणाने कायद्याचा, कोर्टाचा, पोलिसांचा धाक कुठेतरी कमी होतोय असं एक वकील म्हणून मला वाटतं. कारण पूर्वीच्या काळामध्ये आपण पाहिलं की चर्चा असायच्या, काही पिक्चरमधले सीन बघून मुलं बदलतात, त्यांच्यावरचे होणारे संस्कार पिक्चर बघून होतात. पण आता पिक्चरचा विषय लांब राहिला, कारण आता प्रत्येकाच्या हातामध्ये पिक्चर आला आहे, मोबाईल आला आहे. दिवसागणिक मुलांच्या, मोठ्या मोठ्या मुलांची किंवा माणसांची मानसिकता बदलत चाललेली हे आपल्याला दिसून येते. आता आपण सध्याचे गाजत असलेलं प्रकरण वाल्मिक कराड यातलं आपण जरी पाहिलं तर आलेल्या स्टोरीनुसार जी काही बातमी समोर आली त्या बातमीनुसार त्या देशमुख सरपंचांना जे काही त्यांना मारलं, त्यांचा खून केला, खून करत असताना एका गुन्हेगाराने तो लाईव्ह त्याचा व्हिडिओ केला आणि तो पब्लिश केला. म्हणजे हा कुठेतरी मेंटॅलिटीचा भाग आहे. आता शेवटी कसं आहे, आता एखादी घटना घडती, मी त्या घटनेतला साक्षीदार नाही किंवा आरोपी नाही, पण मी त्या घटनेचं चित्रीकरण करतोय आणि पाठवतोय, ही सुद्धा एक वेगळी मेंटॅलिटी. त्यातनं मिळतं काय, मिळत काहीच नाही. पण काही मुलं, काही गुन्हेगार असे असतात की अशा प्रकारचे व्हिडिओ पब्लिश करून स्वतःची एक वेगळी इमेज करायची, ज्याला आपण भाईगिरी म्हणतो, ठराविक क्षेत्रामध्ये आपला दबदबा वाढवायचा, यामागचं कारण असतं. पण कायद्याचा आणि कोर्टाचा विचार केला तर खुलेआम आता तुम्ही साध्या साध्या गोष्टी बघा की पूर्वीच्या काळात आता आम्हालाही माहिती आहे, कॉलेजला असताना ट्रिपल सीट बसायला भीती वाटायची, नको पोलीस अडकवतील, नो एंट्रीमध्ये नको पुलं पुढं पोलीस अडवतील. पण आता हे होताना दिसत नाही. खुलेआम पोलिसांनाही मारतात, म्हणजे पोलिसांची भीती संपली, न्यायालयाची भीती संपली. आता न्यायालयाची भीती का संपली? कारण शेवटी पोलिसांनी गुन्हा घडल्यानंतर तपास करून जे काय दोषारोपपत्र न्यायालयामध्ये येतं ते दोषारोपपत्र वीक असेल तर त्याचा फायदा आरोपीला मिळतो, आरोपी सुटतात. म्हणजे न्यायालयाची भीती संपून चालली. दुसरं एक कारण, अनेक वर्ष खटले पेंडिंग राहतात, म्हणजे <clears throat> म्हणजे न्यायालयाचा वचक संबंधित गुन्हेगारावर जो राहायला पाहिजे तो राहत नाही आणि म्हणून प्रत्येक गोष्टीचा वचक कुठेतरी कमी होत चालला आहे असं एकंदरीत दिसतं. पुण्याचा विचार केला तर माझ्या माहितीप्रमाणे आत्ता जे पोलीस आयुक्त जे काही आलेत, आल्यानंतर त्यांनी काय केलं, ह्या सगळ्या गुन्हेगारांची काहीतरी परेड केली. सगळे पुण्यातले भाई काय जे असतील त्यांच्या भाषेमध्ये पोलिसांच्या सगळे गोळा करून आणले, बोलवलं, त्यांची परेड केली, सगळ्या चॅनलला त्याच्या बातम्या आल्या.
नंतर मग ह्या भाई लोकांनी स्वतःचे व्हिडिओ टाकू नयेत, त्यांचे व्हिडिओ बाकीच्यांनी टाकू नयेत. पण हे थांबलं आहे का? माझ्या माहितीप्रमाणे काही थांबलेलं दिसत नाही. मग आता दोष कोणाला द्यायचा? ह्या गँगवारवाल्यांना काय त्या टोळी युद्ध कोण हे पोरं करत असतील ह्यांना दोष द्यायचा का पोलिसांचा? पण शेवटी एक वकील म्हणून असं वाटतं की एक गुन्हेगारी, पोलीस, न्यायालय हे सगळे एकमेकाला सगळे पूरक सगळे कुठेतरी घटक असतात. आम्ही त्याचे साक्षीदार आहे. हे सगळ्यांना म्हणजे कशी दहशत बसवायची, काय बसवायची, हा सगळा पोलिसांचा प्रश्न आहे. पण एकंदरीत असं दिसतं की परिस्थिती एवढी हाताबाहेर होत चालली की आजच्या घडीला कोणीच कोणाला घाबरायला तयार नाही. म्हणजे कुठंतरी मनी अँड मसल पॉवर, ज्याच्याकडे पैसा आहे आणि ज्याच्याकडे पॉवर आहे त्याचं कुठंच अडून पडत नाही, ही एक भावना झालेली आहे. आता समजा साधा एखादा गल्लीबोळातला गुन्हेगार असेल, त्याची भावना काय असते? मी भाईगिरी करणार, कोणालाही मारणार, काही करणार, आणि काही झालं की असतो माझं कोणतरी नगरसेवक आहे, कोणीतरी आमदार आहे, कोणीतरी खासदार आहे, कोणीतरी मंत्री आहे, संबंधित लोकांचे फोन गेले की भाई सुटला, मग ती भाईगिरी वाढत जाते. बऱ्याच वेळेला आपल्या नेत्या लोकांचा विचार केला तर चुकीच्या लोकांना समर्थन करताना आपलाच द्या सोडून, यामुळे गुन्हेगारी वाढते. म्हणजे तिथं पोलिसांचे हात बांधले जातात आणि शेवटी सगळ्यांचा निकाल कुठं होतो तर न्यायालयामध्ये. पण न्यायालयामध्ये सुद्धा जर चांगल्या प्रकारचं चार्जशीट आलं तर त्या आरोपीला शिक्षा होऊ शकते, नाही तर केसेस निर्दोष सुटतात, होणारा भाई होतो. आणि सगळ्यांमध्ये सफर कोण होतो तर साधा सर्वसामान्य माणूस जो कायद्याचं पालन करतो. म्हणजे आजच्या परिस्थितीचा विचार केला तर जो कायद्याचं पालन करतो, कायद्याप्रमाणे वागायला बघतो, त्याला सगळे त्रास आहेत. जो कायदा मोडतो, इलिगल गोष्टी करतो, त्याला सगळं मिळतं, त्याचं कुठंच काही होत नाही. हे सामान्य माणूस बघतो आणि म्हणून हे सगळे हातबलता निर्माण झालेली आहे असं एक वकील म्हणून मला वाटतं. आता सायबर क्राईम आहेच आहे, पण आता सायबर क्राईमचा विचार जरी केला तर त्यावर पण मग आता सुप्रीम कोर्ट, हायकोर्टचे वेगळे वेगळे निकाल आहेत. तुमचं व्यक्ती स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य, काय बघायचं काय बघायचं नाही. आता मध्ये त्या कुठल्या फिल्म असतात त्यासुद्धा ते काढायच्या का नाही, त्यावर सुप्रीम कोर्टचे वेगळे वेगळे निकाल आहेत. थ्री जेंडरचे काही ते कुठलं ते वेगळे वेगळे परत असे कायदे आणि निकाल आहेत. आता ह्या सगळ्यांचा विचार केला तर हा सोशल मीडियाचा विषय इतका हाताबाहेर केला आहे की त्याला आता कंट्रोल कोणी आणायचा, कारण हा कंट्रोल सगळा बाहेर बाहेरून आहे की ज्याला आपला कायदा लागू होत नाही. आणि त्यामुळे ह्या गोष्टी सर्रास चालल्यात. कोणाला कोणाचं त्याचं नॉलेज नाही, कुणी कुठलेही व्हिडिओ काढतंय, कुठेही व्हिडिओ टाकत राहतं. व्हिडिओ टाकल्यानंतर गुगलवर अवेलेबल असतात. हे फक्त पुण्यात आहे असं नाही, सगळ्या भारतभर बाहेरच्या देशात हेच चाललं आहे. त्यामुळे हा सोशल मीडियाचा गैरवापर हंड्रेड पर्सेंट चालू आहे आणि तो कसा कंट्रोल करावा याला आता शासनाने कुठेतरी विचार करून वेगळा कायदा, वेगळे बंधनं काहीतरी केलं तर काहीतरी होईल. नाही तर लहान लहान मुलांपासून मोबाईल हातामध्ये आणि दिवसागणिक ही परिस्थिती, जसा पेशंट I C यूमध्ये असतो, दवाखान्यात असतो आणि दिवसागणिक त्याची परिस्थिती खालावत जाते, त्यातला हा सोशल मीडियाचा प्रकार आजच्या परिस्थितीमध्ये चालला आहे असं वकील म्हणून मला वाटतं.
गुन्हे करून सोशल मीडियावर त्याचा गाजावाजा करण्याची नवी विकृत मानसिकता सध्या अल्पवयीन गुन्हेगारांमध्ये वाढताना दिसून येते. गेल्या काही दिवसांपूर्वीच कुख्यात गुंड गजा मारणे याचे फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करणाऱ्या तीन महाविद्यालयीन तरुणांना पोलिसांनी अटक केली होती. त्याच पद्धतीने पोलिसांनी सध्या सोशल मीडियावर बारकाईने नजर ठेवणं गरजेचं आहे. तसं केल्यास भविष्यात होणारे मोठमोठे गुन्हे आणि मोठमोठे जे गुन्हेगार बनतात हे कुठेतरी रोखलं जाऊ शकतं. अर्थातच त्या संदर्भात पुणे पोलीस त्यांची पावलं उचलताना पाहायला मिळतात. मात्र तरी सुद्धा कायदे आणखी कडक केल्यास तरच कुठेतरी समाजामध्ये कायद्याचं राज्य आणि पोलिसांचा धाक प्रस्थापित होईल अशा भावना सर्वसामान्य पुणेकर व्यक्त करताना पाहायला मिळतात. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.